नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान शेतकऱ्यांना आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा आता PM किसान या योजनांनी आता शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याची आपली आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता त्यांची तालुक्याची यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता त्यांना या तालुक्यामध्ये जर हे शेतकरी असाल तर त्यांना आता पूर्णपणे त्यांचे पैसे मिळणार. बघा कारण बघा आता या तालुक्यातनी ज्यांचा तालुका जर आला शेतकऱ्यांचा तर त्यांना आता बघा दुपारपासून हे पैसे पडणारच. बघा बघा आता तुम्ही या तालुक्यामध्ये आहात की नाही. बघा आता पूर्णपणे लक्ष देऊन ऐका PM किसान योजनावाले. बघा आता शेतकऱ्यांची पेरणी होणार गोड. आता बघा शेतकऱ्यांनो, मुख्यमंत्र्यांनी दिला आहे मोठा निर्णय. बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता बघा पेरणीतनी आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बघा तुम्हाला आता लावणार की हातभार आणि बघायला लागतं. तर बघा तुम्हाला मुख्यमंत्री सांगते तुम्हाला आता पेरणीत लावणार हातभार. तर बघा पेरणी निमित्तानं तुम्हाला बघा आता पूर्णपणे तुमचे पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला कोणत्या क्षणी आणि कोणत्याही वेळीत आता तुमचे पैसे पडण्यास सुरुवातच होत आहे. तर बघा मग तुमचे पैसे कशामुळे आणि किती प्रकारे तुमचे मिळणार आता. बघा PM किसान शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता एक आनंदाची बातमी. बघा आता महाराष्ट्र सरकारने तालुक्याची यादी जाहीर केली आहे. तर बघा सगळ्या शेतकऱ्यांची आता यादी जाहीर झाली आहे. बघा आता तुम्हाला महाराष्ट्रातील एवढ्या तालुक्याची यादी जाहीर झाली आहे. तर बघा तुम्ही जर तुमचा तालुका असेल तर कोणत्याही बघू शकता. बघा बीड जिल्हाही आता मुक्त झाला आहे. बघा जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास लाभार्थ्यांना 3000 रुपये पूर्णपणे मिळाले. तर बघा आता तुम्हाला ही तालुक्याची यादी जाहीर झाली आणि तुम्हालाही पैसे मिळून जातील. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात जे मेन म्हणजे की बघा बीड जिल्ह्यामध्ये ही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता या तालुक्यात जर तुम्ही असाल तर तुम्हालाही पैसे मिळणार. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर बघा पुढे काय म्हटले. तर शेतकरी मित्रांनो बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा जर तुम्ही स्किप केला तर बघा ज्यांचे चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तेही करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला कदाचित तुमचा तालुकाही कळणार नाही आणि तुम्हाला तालुका कळणार नाही की तुम्हाला कदाचित तुमचा तालुका कळणार नाही आणि तुमचे पैसेही पडणार नाहीत आणि तुम्हाला माहिती होणार नाही तुमचा तालुका निघून गेला. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना एक शंका निर्माण झाली की बघा त्यांना आता 2000 रुपये हप्ता मिळणार की 3000 रुपये हप्ता मिळणार, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर बघा. तर हप्ता तर मिळणार, 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे सगळेजण. तर आता बघा तुम्हाला आता पूर्णपणे हप्ता मिळणार. पण बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला तालुक्यात किती तालुक्यामध्ये तुमची यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता तुमची तालुक्याची यादी आपण बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ बघा, आता तुम्हाला तालुक्याची यादी सांगणार आहे. शेतकऱ्यांनो बघा पहिला तालुका आहे गोंदिया. बघा अर्जुनी आणि मारेगाव, आमगाव, सडक, अर्जुनी, सालकेसा, गोरेगाव, तिरोडा आणि देवरी. बघा याही तालुक्यामध्ये आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता लवकरात लवकर तारीख ही फिक्स होणार आहे. आणि बघा या तालुक्याची यादी जाहीर झाली की आता 2 ते 3 दिवसात ही पडणार. बघा पुढील तालुका भंडारा, भंडारामध्ये साकोली, ममसूर, पवनी, मोहाड आणि लाखुनी आणि लाखदूर. बघा याही याच्यामध्ये पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा अमरावती विभागमध्ये एकूण बघा यवतमाळ, बाबुळगाव, नेर, दारव्हा, डिग्रस, पुसद, कळंब, राळेगाव, घाटंजी, पांढरकवडा, केळापूर, बघा मारेगाव, वणी, महागाव, उमरखेड, झरणी आणि जामणी असे तालुके आहेत मित्रांनो. तर बघा याही तालुक्यामध्ये आता पैसे पडण्यास सुरुवात होतात. तर बघा पुढील तालुक्यामध्ये तुम्ही आहात की नाही आणि तुम्ही जर असाल तर या तालुक्यामध्ये तुम्ही आपल्या कमेंट नक्की कळवा. तर बघा पुढील तालुका बघा मेळघाट, चिखलदरा, अंचलपूर, चांदूर बाजार, मोर्ची, वरुड, अंजनगाव, सुर्जी, भोतगाव, तिवसा, दिर्जापूर, नांदेड आणि खेडेश्वर आणि चारोरेली आणि धामणगाव रेल्वे बघा हे हात. पुढील बघा बुलढाणा, खामगाव, चिखली, संग्रामपूर, सिंदखेडचा राजा, देऊळचा राजा, नंदुरबार, बुलढाणा तालुका, मेहकर आणि मोताळा, मलकापूर, लोणार, जळगाव, जामनेर आणि शेगाव असे तालुके आहेत. आणि बघा या तालुक्यामध्ये तुम्ही असाल तर तुम्हालाही मिळणार.